लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे. वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
लेख 52वा. रयतेचा पांडुरंग बॅरिस्टर P. G. पाटील. 1 जुलै 2003 मंगळवारी रात्री 10 वाजता फोन आला. सर, समजले का, PG गेले. मन सुन्न झाले. आषाढीची वारी पांडुरंगाच्या दर्शनासाठी पांडुरंगाच्या दिशेने मार्गक्रमण करीत असतानाच या रयतेच्या पांडुरंगाचे देहावसान झाले. पीजींचे अंत्यदर्शन घेण्यासाठी गेलो. आपल्या वत्सल नजरेने, कोमल स्पर्शाने आणि नर्मविनोदी वाणीने, विचारगर्भ वक्तृत्वाने अनेकांच्या काळजात कप्पा केलेले PG शांतपणे पहुडले होते. स्नान करून नुकते यावे असा प्रसन्न ताजातवाना चेहरा, भोवती पुष्पहार, बाजूला आयुष्यभर साथसंगत केलेल्या सुमतीताई. 3 जुलै 1921 ही बॅरिस्टर PG यांची जन्मतारीख. आपली जन्मतारीखही ते 3 सत्ता 21 अशी मजेदारपणे सांगायचे. मी कवलापूरच्या काळूबाळूच्या गावचा अशी गावाची ओळख ते करून देत. गावाचा त्यांना विलक्षण अभिमान. मृत्यूपर्यंत त्यांनी आपल्या गावची चैत्र पौर्णिमेची यात्रा कधी चुकवली नाही. ग्रामदैवत सिद्धेश्वराचे दर्शन आणि ग्रामस्थांपुढे व्याख्यान ही दोन व्रते त्यांनी वारकऱ्याच्या निष्ठेने जपली. खरं तर पंढरीचा पांडुरंग हे वारकऱ्यांचे दैवत, तर रयतेचा पांडुरंग हे ज्ञानकऱ्यांचे दैवत. कर्मवीर अण्णांनी पीजींना बालपणीच खांद्यावरून नाचवत कवलापुरातून सातारच्या वसतिगृहात आणले. ही आठवण पीजींच्या मुखातून ऐकण्यात वेगळीच मजा यायची. पीजींचे वक्तृत्व हा एक आनंदाचा ठेवा होता. त्यांनी उधळलेल्या शब्दफुलांचा गंध आजही मनात दरवळतो आहे. एका साहित्यप्रेमी समाजचिंतकाचे बोल ऐकण्यासाठी श्रोते सदैव उत्सुक असायचे. त्यांच्या वक्तृत्वात अभ्यासाचे, चिंतनाचे आणि अनुभवांचे रंग मिसळले होते. प्रसंगानुरूप भावना ते उत्कट शब्दातून व्यक्त करायचे. कर्मवीरांचे स्मरण करताना त्यांचा कंठ दाटून यायचा.
गुरुवर्य डॉक्टर गोकाकांचे कर्तृत्व सांगताना ते उचंबळून यायचे, उत्तेजित व्हायचे. मिल्टन, वर्ड्सवर्थ, शॉ, शेक्सपियरची विचारमौक्तिके साभिनय सादर करताना ते रंगून जायचे. रवींद्रनाथ, राधाकृष्णन, विवेकानंद, रसेल यांच्या विचारांचे दर्शन घडविताना श्रोते ज्ञानगंगेत डुंबून जायचे. पीजींचे पाठांतर, त्यांची स्मरणशक्ती, इंग्रजी भाषेवरील प्रभुत्व, भाषेची श्रीमंती सारे काही अलौकिक होते. त्यांची इंग्रजी अवतरणे ऐकताना श्रोत्यांना कोसळणाऱ्या धबधब्याची अनुभूती यायची. एखाद्या कसलेल्या फलंदाजाने खेळपट्टीवर येऊन पहिल्या षटकात चौकार षटकार ठोकावेत नि कल्लोळ उडवून द्यावा तसा पीजींच्या भाषणाचा प्रारंभ व्हायचा. त्यांना भाषणात सेटल व्हायला वेळच लागायचा नाही. तास दीड तास सरांची रसवंती चालायची. तो एक रम्य खेळ असायचा. भाषण संपल्यावर सुंदर स्वप्नातून जागं व्हावं असं वाटायचं. आता वाईट याचंच वाटतं की समाजाच्या मनात सुंदर स्वप्न पेरणाऱ्या ओघवत्या वाणीला आपण मुकलो आहोत. पीजींचे जीवन ही एक स्फूर्ती गाथा आहे. ते व्यासंगी प्राध्यापक होते, कुशल समाजसेवक होते. भारतमातेला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी कारावास भोगलेले स्वातंत्र्य सैनिक होते. याहीपेक्षा ते रसिक, सुसंस्कृत, संवेदनशील माणूस होते. पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी ही त्यांची श्रद्धास्थाने होती. गीता, ज्ञानेश्वरी, तुकारामांची गाथा त्यांच्या हातातच नव्हे ओठावर होती. त्यांच्या वक्तृत्वाला संस्कृतीचा सुगंध होता. त्यांच्या विद्वत्तेला सात्विकतेचा साज होता. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सदस्य, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अशी उंचावरची पदे भूषवूनही पीजींना पदाचा कधी गर्व झाला नव्हता. जमिनीवर पाय टेकलेला पण आकाशी संचार करणारा हा विनम्र राजहंस. अत्यंत प्रगल्भ, हसतमुख आणि मिश्किल असे त्यांचे व्यक्तिमत्व अनेकांच्या आदराचा व अभिमानाचा विषय होते.
महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या सदस्यपदाचा उल्लेख करताना ते Maharashtra public service without commission असा करत नि समोरच्या माणसाला टाळीसाठी हात पुढे करीत. व्यासपीठावर डोळे मिचकावीत. दोन्ही तळहात कानाशी नेऊन हळूवार टाळ्या वाजविण्याची त्यांची स्टाईल त्यांच्यातल्या निरागसतेचे लोभस दर्शन घडवायची. पीजींच्या अंतःकरणातून माणसांविषयीची स्नेहधारा पाझरत असे. ते माणसात रमले, पण माणसांच्या घोळक्यात रुतले नाहीत. पीजींच्या हृदयात गरिबांविषयी कायम कळकळ होती. अनेकांच्या जीवनाला त्यांनी आकार दिला. पीजी केवळ बोलघेवडे समाजसुधारक नव्हते. त्यांच्या वाणीला करुणेचा स्पर्श होता आणि करुणेला कृतीची जोड होती. ते करुणासागर होते. माणुसकीचा उत्कट आविष्कार होते. त्यांनी अखंडपणे संसार श्रांतांना सावली दिली. आपल्या दातृत्वाचा, कर्तृत्वाचा त्यांनी कधी गवगवा केला नाही. प्रसिद्धीचा त्यांना कधी हव्यास नव्हता. लोकप्रियतेसाठी त्यांनी समाजसेवेचा वसा घेतला नव्हता. ते साध्या पद्धतीने जगले. डामडौल त्यांना पसंतच नव्हता. खादीची पॅन्ट आणि खादीचा शर्ट, पायात सँडल, अंगाला हळूवार झोका देऊन बोलण्याची त्यांची लकब, सारे काही वैशिष्ट्यपूर्ण होते. सरांचे निवासस्थान कर्मवीर छाया हे मांगल्याचे मंदिर आहे. भक्तांना तेथे PG सुमतीताईंच्या रूपात विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घडायचे. आता विठ्ठल रुक्मिणी वाचून ते मंदिर सुने झाले आहे. पीजींच्या आयुष्यातले अनेक चढउतार कर्मवीर छायेने पाहिले. याच परिसरातले पीजींच्या नावाचे सार्वजनिक वाचनालय पीजींची ज्ञानस्मृती जागवत ज्ञानसंस्कृतीचे संवर्धन करते आहे. सुमतीताईंनी आणि त्यांच्या पिताजींनी पीजींना पसंत केले ते त्यांचे ज्ञानाचे तेज पाहूनच. याच ज्ञानाच्या तेजाने पुढे उभयतांचे आयुष्य उजळले हे ठीक, पण उभयतांना लग्नानंतर विजेचे तेज दिवे नसलेल्या खोलीत 1.5 वर्ष काढावे लागले. रॉकेलच्या दिव्यावर त्यांना अभ्यास करावा लागला. तक्रारीचे रडगाणे न गाता सुमतीताईंनी पीजींना समर्थ साथ दिली. पुरुषाच्या कर्तृत्वाला स्त्रीच्या कारुण्याची किनार लाभली तर तो पुरुष जीवनातल्या लढाया धैर्याने लढू शकतो, पराक्रमाच्या मुद्रा उमटवू शकतो. सुमतीताईंनी ही पाठीराख्याची भूमिका नेटाने पार पाडली आणि स्वतःची वाट उजळून टाकली.
आपल्या प्रेमळ, मितभाषी, करारी, काटकसरी वृत्तीने त्यांनी पीजींच्या आयुष्याला शिस्त लावली. पीजींमधील अवखळ मूल त्यांनी वात्सल्याने जपले. आपल्या यशात सौ सुमतीबाईंचा मोलाचा वाटा असल्याचे पीजींनी प्रांजळपणे कबूल केले आहे. त्यांनी एका ठिकाणी लिहिले आहे, सौ सुमतीबाईंच्या पायात साक्षात लक्ष्मीचा वास आहे. तिच्या डोक्यात स्वातंत्र्य सौदामिनी ताराराणी, आर्य चाणक्य, गार्गी मैत्रेयी यांचा मनोहारी सुखसंवाद सुरू आहे. मायेच्या ममतेनं तिने माझ्यासारख्या पोरक्या पोराला पोटाशी धरले, माझा सांभाळ केला. ती माझी संरक्षक देवता आहे. पुढील जन्मी तिच्या पोटी मला जन्माला घालावे हीच प्रभुचरणी प्रार्थना. इथे पीजींचे संवेदनशील मन दिसते. अत्यंत निसंकोचपणे त्यांनी पत्नीबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली आहे. कर्मवीरांच्या विचारांची शिदोरी घेऊन पीजी कडेकपारी गेले. अनेक व्यासपीठांवरून त्यांनी कर्मवीरोपनिषद सांगितले. शिलेदार या टोपण नावाने काव्यकवने रचली. The bountiful बनियन या ग्रंथाच्या रूपाने कर्मवीरांच्या अचाट कार्याची अक्षरनोंद केली. मानवी मूल्यांची पूजा बांधणारा एक सच्चा अनुयायी कर्मवीर अण्णांनी पीजींच्या रूपाने तयार केला. कर्मवीरांसारख्या महापुरुषांना मृत्यूनंतर प्रतिष्ठेने जिवंत ठेवतात ते पीजींसारखे निष्ठावंत अनुयायीच. आजच्या जमान्यात असे सच्चे अनुयायी दुर्मिळ होत चालले आहेत. सामान्य माणूस हतबल होत चालला आहे. अशा काळात समाजमन चेतावणारे, अज्ञान अंधश्रद्धेच्या अंधाराला चिरणारे पीजींसारखे ज्ञानसूर्य काळाच्या डोंगराआड जात आहेत. ही घटना मनाला वेदना देते. शेवटी काळ कोणासाठी थांबत नाही. येणाऱ्या काळाचा काळोख दूर कसा करायचा हे पीजींनीच आम्हाला शिकवले आहे. उद्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी त्यांच्या शिकवणीतील विचारांची बीजे तरुणांच्या मनोभूमीत पेरावी लागतील. मरगळलेल्या मनात चैतन्याचे चांदणे फुलवावे लागेल. या विचारांच्या पेरणीसाठी आम्हाला आत्मबळ द्यावे हेच साकडं मी रयतेच्या पांडुरंगाकडे घालतो आणि कवलापूरच्या या कैवल्य मूर्तीला माझी विनम्र आदरांजली अर्पण करतो.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.